नमस्कार. 2, 3, 4 फेब्रुवारी तारखा लक्षात ठेवा. 2, 3, 4 फेब्रुवारी महाराष्ट्रातलं महापशुधन एक्स्पो 2019 जालना इथं होत आहे. नेमकं कसं कसं असणार आहे या प्रदर्शनामध्ये, काय पाहायला मिळणार आहे आणि या प्रदर्शनामागची प्रेरणा, संकल्पना कोणाची आहे, तर त्या सगळ्यांची ओळख मी तुम्हाला करून देतो. राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय मंत्री महादेव जानकर साहेब, त्या खात्याचे राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर साहेब आणि या विभागाचे आयुक्त कांतीलालजी उमप साहेब, या तिघांची संकल्पना आणि या तिघांच्या प्रेरणेतून हे जालन्यातलं महा एक्स्पो पशुधनाच्या संदर्भातलं प्रदर्शन साकार होत आहे. काय असणार आहे प्रदर्शनामध्ये? शेतकरी, सर्वसामान्य व्यक्ती किंवा पशु क्षेत्रामध्ये पशुधनाच्या संवर्धनामध्ये काम करणाऱ्या व्यावसायिकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी नेमकं तिथं पाहायला काय मिळणार आहे, या सगळ्यांच्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. जानकर साहेब, सुरुवात तुमच्यापासून करतो की काय पशु एक्स्पो जे आपण भरतोय, पशुधन एक्स्पो भरवतोय 2019 मधला, ह्याची संकल्पना नेमकी कशी पुढे आली?
महाराष्ट्रामध्ये आज जो बळीराजाच्या माध्यमातून दुष्काळ पडलेला आहे, त्या दुष्काळाला उत्तर चॅलेंज समजून आमच्या पशुसंवर्धन विभागाने एक चॅलेंज घेतलेलं आहे. भारतातलं सर्वात मोठं पशुधन प्रदर्शन आम्ही जालन्याला अरेंज करण्याचं ठरवलं आहे. त्यातून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल की देशातली हाय लेवलची ब्रीड्स बघायला मिळतील, त्या माध्यमातून व्यवहार देवार लेनदेन होईल आणि चांगल्या गाई, म्हैशी, शेळी, मेंढी, कुकुटाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं अर्थार्जन कसं वाढेल आणि दुष्काळाला एक चॅलेंज समजून निसर्गाला चॅलेंज देऊन हे राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून देश लेवलचं पहिलं पशुसंवर्धन या राज्यामध्ये आम्ही घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यातून शेतकऱ्याचं आत्महत्याग्रस्त शेतकरी होऊ नये किंवा निरागच्या छायेत जो शेतकरी गेलेला आहे बळीराजा, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न या जालन्याच्या पशुसंवर्धन एक्स्पोच्या माध्यमातून आम्ही जनतेला देण्याचा प्रयत्न करतो.
अगदी खरं आहे खोतकर साहेब. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जालना मराठवाड्यातला एक जिल्हा आणि सध्या मराठवाड्यामधली एकूण सगळी शेतकऱ्याची परिस्थिती आणि त्याला एक उभारी मिळावी, आर्थिकदृष्ट्या तो शेतकरी सक्षम व्हावा म्हणून शासनाने हा निर्णय घेतला आहे. तर त्या संकल्पनेमागचे अनेक पैलू काय आहेत?
मुळातच जी भूमिका माननीय जानकर साहेबांनी या ठिकाणी विशद केली त्या भूमिकेपेक्षा काही वेगळी भूमिका या ठिकाणी बळकटी करण्याची होऊ शकणार नाही. मुळामध्ये ज्या भागाची निवड आम्ही केली तो भाग हा दुष्काळग्रस्त भाग आहे आणि त्यामुळं त्या भागामध्ये शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण होणं गरजेचे.
हो,
आणि देशातल्या कानाकोपऱ्यातले सर्व चांगले ब्रीड्स तिथे येतील तर मला असं वाटतं की निश्चितपणे शेतकऱ्यामध्ये आवड आहेच, ती आवड पुन्हा निर्माण होईल आणि त्यातून मग त्यांच्या संसाराला हा एक आधार ज्याला म्हणता येईल, हा आधार या ठिकाणी निश्चितपणे या पशुप्रदर्शनाच्या माध्यमातून मिळू शकेल या बाबीवर आमचा विश्वास आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे माननीय जानकर साहेब, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगलं पशु प्रदर्शन आम्ही जालन्यामध्ये या ठिकाणी भरवतो, याबाबतीचा आनंद आम्हाला आहे. आणि मला खात्री आहे की देशभरातले सर्व जातीवंत सर्व पशु आमच्या या पशु प्रदर्शनामध्ये या ठिकाणी येणार आहेत. फक्त गाई, म्हशी, बैल, <clears throat> हेला, रेडा एवढंच नाही तर चांगल्या प्रकारचा वळू, चांगल्या प्रकारचा घोडे, चांगल्या प्रकारचे कुत्रे असतील, चांगल्या प्रकारचे सर्व गाढवं असतील, अत्यंत जातीवंत ब्रीड्स आम्ही त्या ठिकाणी आणणार आहोत. मला तुम्हाला सांगताना आनंद होतो की या पशु प्रदर्शनामध्ये जो युवराज आणि सुलतान हा 9 कोटी रुपयाचा एक रेडा आणि 21 कोटी रुपयाचा दुसरा रेडा, हे रेडासुद्धा तिथं आकर्षण होणार आहे. आम्ही अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. जवळपास 100 एकरवर हे प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे भव्य दिव्य अशा प्रकारचं प्रदर्शन हे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खूप फायद्याचं ठरणार आहे, या बाबीवर माझा विश्वास आहे.
खरं आहे की 100 एकरावरचं भरलेलं प्रदर्शन किती भव्य असू शकतं त्याची कल्पना तुम्हाला आत्ता या सगळ्यामध्ये येत असेल. याची दृश्य तुम्ही डोळ्यासमोर आणू शकता की याच्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळेल. म्हणजे जी गाई म्हशी आपल्या घरी आहेत त्याच गाई म्हशीचं संवर्धन करण्याकरता अतिरिक्त अजून आपल्याला नवं खाद्य, नवं योजनांबद्दलची माहिती कशी मिळेल याचं हे मोठं दालन असणार आहे. उमाप साहेब, या ह्याच्याबरोबरच समजा काही तज्ज्ञ माणसं आपण तिथे बोलवलेली असतील तर त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, येणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तीला किंवा जो पशुधन वाढवण्यासाठी म्हणून प्रयत्न करण्यासाठी इच्छुक आहे अशांना काही मार्गदर्शन मिळणार आहे?
निश्चितपणे माननीय मंत्री महोदय आणि माननीय राज्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट ही देशपातळीवरची असणार आहे, ही पहिली खात्री बाळगा. पहिली गोष्ट म्हणजे की देशपातळीवर गायींची किती ब्रीड्स आहेत? 42 ब्रीड्स आहेत. आमचा असा प्रयत्न आहे की 42चे 42 ब्रीड्स तिथं एक्झिबिट होतील, लोकांना दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेळ्यांची ब्रीड्स 28 आहेत, 28 शेळ्यांची ब्रीड तिथं लोकांना पाहण्यासाठी मिळतील.
वा,
मेंढ्यांची 42 आहेत, जास्तीत जास्त ती मेंढ्यांची सुद्धा ब्रीड्स तिथं एक्झिबिट करायचा प्रयत्न आहे. म्हशीची 13 ब्रीड देशपातळीवर आहेत, ही 13ची 13 ब्रीड तिथं कशी असतील आणि लोकांना याच्यामध्ये माझ्यासाठी काय याच्यातलं योग्य हा संदेश देण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. आपल्या माध्यमातून आणखी मला एक सांगायचे, 5 तत्व शेतकरी बंधूंनी या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. माझं प्रत्येक जनावर हे कृत्रिम रेतनाच्या माध्यमातूनच मी भरवेल. दुसरी गोष्ट, आपल्या घरी जे बेरड वळू आहे 6 महिन्यावरचा प्रत्येक वळू त्याचं खच्चीकरण केलं पाहिजे. तिसरा मुद्दा आहे लसीकरण हमखास करून घेतलं पाहिजे.
हां,
आमचे जे जनावरांचे डॉक्टर तिथे आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आणि त्यांच्याकडून त्याचं लसीकरण करून घ्यायचं आहे. चौथा मुद्दा आहे चारा.
चाऱ्याचं नियोजन तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे. अचानकपणे काही अडचण आली तर विमा संरक्षणसुद्धा त्यांनी मिळवून घेतलं पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा, जिथं जिथं आपल्याला असं वाटतंय की मला थोडीशी प्रशिक्षणाची गरज आहे, प्रशिक्षणसुद्धा देण्याची व्यवस्था आमच्याकडे केलेलं आहे. या 5-6 मुद्द्याच्या माध्यमातून आपण जर गेलो तर शाश्वत विकास, शाश्वत जीवन पद्धती, प्रत्येक गोष्टीला शाश्वतता जी आवश्यक आहे ती पशुसंवर्धनाच्या माध्यमातून निश्चितपणे दिली जाईल.
अगदी खरं आहे की आत्ता कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असेल, टिकवायची असेल, जगवायची असेल तर शाश्वत केल्याशिवाय इलाज नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये शाश्वतता आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, खरोखरच शेतकऱ्यांसाठी एक मोठी चांगली गोष्ट आहे. पण खोतकर साहेब, याच्याबरोबरीच एक विभागाने आपल्या काऊ क्लबची संकल्पना समोर आणलेली आहे. तर काऊ क्लब ही संकल्पना नेमकी काय, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी म्हणून आपण काय सांगाल?
मुळामध्ये काऊ क्लबचा जन्म हा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी हा काऊ क्लब त्या भागामध्ये करायचं ठरवलं. त्या भागातले जे आत्महत्याग्रस्त शेतकरी, त्या भागातले जे तणावग्रस्त शेतकरी, अशा शेतकऱ्यांचा एक समूह तयार करायचा आणि अशा शेतकऱ्यांचा एका छताखाली गायी जमा करायच्या आणि त्यातून हा क्लब तयार करून त्याचे प्रोडक्शन जे आहे, प्रोडक्ट जे आहे ते प्रोडक्ट मार्केटमध्ये A2 मिल्कच्या माध्यमातून किंवा चढ्या भावाने ते जे विकता येईल आपल्याला त्या भावाने ते विकायचं. फक्त दूध विकणं हा त्यातला भाग नाही, त्यातून सौंदर्य प्रसाधनं निर्माण करणं, त्या अनेक गोष्टी त्यातून आहे. त्यातून पर्यटन असेल किंवा तो तेवढा एक गोठा मोठा राहील तो 25, 30, 50 एकरचा, तिथं बाहेरचे लोकं येतील, फिरतील, देशी जनावरं बघतील, हा त्या पाठीमागचा हेतू आहे. ज्या तणावग्रस्त कुटुंबाला त्या परिस्थितीतून बाहेर काढणं हा काऊ क्लबचा मुख्य हेतू आहे. आणि मला असं वाटतं की हा पायलट आहे प्रोजेक्ट, हा संपूर्ण राज्यभरामध्ये पुढच्या काळामध्ये राबवण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. आणि मला असं वाटतं की काऊ क्लब हा खूप चांगली संकल्पना आहे आणि ही शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद फुलवू शकते.
अगदी खरं आहे की त्या आनंदासाठी म्हणूनच वेगवेगळे प्रयत्न होतात आणि ह्या महाएक्सपोमधनं देखील तशाच पद्धतीचं माहिती आणि वेगळं तंत्रज्ञान, वेगळ्या प्रकारची संकल्पना पुढे आपण त्यांना नेऊन पोहोचवतोय. पण जानकर साहेब, या सगळ्यामध्ये बऱ्याचदा शेतकरी असं म्हणतात की ठीक आहे, आम्ही प्रदर्शनाला गेलो, प्रदर्शन पाहिलं, पण जेव्हा एखादी गोष्ट आम्हाला अंमलात आणायची असेल तर सरकारच्या योजनांमध्ये काही ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत, आम्ही तक्रारी करतो पण आम्हाला फारसं काही त्यांच्याकडनं सहाय्य मिळत नाही, अनुदानाच्या गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य मिळत नाही, तर अशा वेळेस शेतकऱ्यांच्या मदतीसाठी म्हणून काय प्रयत्न केले जातात?
ॲक्च्युली आता फॉर एक्झाम्पल दुधाबद्दल, दुधाच्या अनुदानात भारतात महाराष्ट्र राज्य हे दुधाला दर देणारं राज्य एक नंबर ठरलेलं आहे.
हां,
कर्नाटक आणि तामिळनाडूपेक्षाही आम्ही 3 रुपये अनुदान पहिलं लिटरला दिलं पावडरला, आता 5 रुपये दिलं. जवळजवळ 4 लाख शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट झाला. आज त्याला रेट 37 रुपये 38 रुपये लिटर मागं मिळायला लागला शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याला आपण दिलासा देण्याची भूमिकेच्या माध्यमातून अनुदान देतोय. बँका काय करतात, एखादी मोटरसायकलचं दुकान टाकायचं बँक देते या, पण शेतकऱ्याच्या मुलाला जर धंदा करायचा म्हणला तर ते बँक थोडे येत नव्हती. तरी माननीय मुख्यमंत्री महोदय, स्वतः फायनान्स मिनिस्टर आणि स्वतः मी साऱ्या बँकर्सची मिटिंग घेतली आम्ही, आणि त्यांना आम्ही सांगितलं की नुसते ॲग्रीला लोन देऊन उपयोग होणार नाही, GDPचा रेट वाढवणारं पशुसंवर्धन डिपार्टमेंट महत्त्वाचं आहे. ज्या ज्या घरी पशुधन आहे तो शेतकरी आत्महत्या करत नाही.
खरंय.
आणि पशुधन विभाग हा असा आहे की बंजर लँड असेल म्हणजे कचऱ्यापासून सोनं बनवणारं आमचं डिपार्टमेंट आहे. म्हणजे ज्या जमिनीत काही येत नाही तिथं कुक्कुटपालन येते, ज्या जमिनीत काही येत नाही तिथं आमचं शेळीपालन होते.
हो हो,
आणि कृषीपेक्षा GDP 4.6नं डेव्हलप करणारं डिपार्टमेंट ॲनिमल हजबंडरी आहे, डेअरी आणि फिशरी. आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न 22पर्यंत 2000 झालं पाहिजे. हे कसं होईल तर डेअरी सेक्टर डेव्हलप केला पाहिजे आणि फिशरी सेक्टर, आणि तो आम्ही तिन्ही पक्ष केला. विशेष सांगायचं म्हणजे अंदाजी बाब म्हणजे आपल्या माध्यमातून शेतकऱ्याला सांगू येतो की महाराष्ट्र राज्याचा भारतामध्ये ॲनिमल हजबंडरीचा बेस्ट डिपार्टमेंट म्हणून आम्हाला पुरस्कार देखील भारत सरकारने दिलेला आहे.
वा,
आमचे कमिशनर स्वतः त्या पुरस्काराला गेले आणि बेस्ट मिनिस्टर म्हणून सुद्धा पुरस्कार दिलेला मला मिळालेला आहे. म्हणजे ह्या ज्या बाबी आहेत हे टीमवर्कचं काम आहे. आज आम्ही छत्रपती सन्मान शेतकरी सन्मान योजना आहे त्याच्या माध्यमातून 46 लाख किसानांना डायरेक्ट बेनिफिट फायदा झालेला आहे. आजच कॅबिनेटने निर्णय घेतला की जो आदिवासी विभागातला खावटी शेतकरी होता त्याचं कर्ज नव्हतं, आज त्याला आम्ही माफ केलं, आजच खावटी विभागाचं. मग त्यातून अजून ते जवळजवळ 10-12 लाख वाढतील, मग त्यात ती वाढत गेले. आज पशुसंवर्धन विभागाच्या योजनेच्या माध्यमातून सारे आम्ही ॲनिमल, डेअरी आणि फिशरी ऑनलाईन योजना आणल्या. आमच्या ऑनलाईन योजना आणल्यामुळं त्यात पारदर्शकपणा आला आणि बजेटरी देखील तरतूद चांगली व्हायला लागली. मी आपल्याला नम्र सांगतो की शेतकऱ्यांनी 5 एकर ऊस लावण्यापेक्षा तुम्ही काय केलं पाहिजे, अर्ध्या एकरामध्ये फिश पॉन्ड टाकला पाहिजे, एक 4-5 आमच्या देशी गाई ठेवा.
बरोबर,
देशी गाईमध्ये दुधच येईल असं मी म्हणणार नाही, गोमूत्र आहे, शेणापासून त्याची उदबत्ती बनवता येईल, मल्टीपर्पज बिझनेस उभा करता येईल आणि फार्मर बिकमिंग इंडस्ट्रियलिस्ट, शेतकऱ्याचा पोरगा आमचा उद्योगपती बनेल.
खरंय,
आम्ही काय करतो, शहरात जातो, इंजिनियर आहेत आम्ही, इंजिनियर म्हणून मी बॉम्बे पुण्याला जातो, 12-13 हजार सर्व्हिस करतो. त्याचऐवजी आपण जर खेड्याकडे चालून महात्मा गांधीच्या स्वप्नातून जर हे करण्याचा प्रयत्न केला तर ऑक्सिजन चांगलं मिळेल, वॉटर चांगलं मिळेल, फूड चांगलं मिळेल, न्यूट्रिशन्सयुक्त. ह्या दृष्टीने देखील आपल्या तरुण पिढीने त्याकडे पाहिलं पाहिजे. माझं म्हणणं आहे की पशुसंवर्धन डिपार्टमेंट हे ऑक्सिजन आहे, बळीराजाचंच नाही तर सर्वांचंच ऑक्सिजन आहे.
खरंय, सगळ्यांचाच ऑक्सिजन. अगदी खरंय की
नाही, खूप मोठ्या प्रमाणात काम करतो. याच्यामध्ये आम्ही आता राज्य सरकार म्हणून माननीय जानकर साहेब आम्ही निर्णय घेतला किंवा आम्ही मराठवाडा पॅकेज म्हणून लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्यामध्ये जालना असेल, जालन्यामध्ये आम्ही 3000 शेतकऱ्याला 50% अनुदानावरती आम्ही गाई वाटतो, म्हशी वाटतो आणि बकऱ्या वाटतो 50% अनुदानावर.
गाई वाटतोय, शेळ्या वाटतोय.
आणि बाकीचं उर्वरित त्यांना आम्ही 40% बँक लोन करून देतो, 10% स्वतः भरायचे.
बँक लोन
म्हणजे अशी योजना राज्य सरकार महाराष्ट्राच्या देशाच्या पातळीवर पहिलं राज्य आपलं की अशा प्रकारची 50% अनुदानाची शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी योजना आम्ही या ठिकाणी पायलट जिल्हा जालना घेतला आणि आता उर्वरित 5 जिल्हे आपण उस्मानाबाद असेल, बीड असेल, बाकी मराठवाड्यातले बाकी भंडारा असेल, अशा अनेक जिल्हे 5 जिल्हे आम्ही पुन्हा घेतले.
5 आता घे.
त्यामुळं आमचा विभाग, मी आणि माननीय जानकर साहेब, आम्ही निश्चितपणे शेतकऱ्याला या 5 वर्षामध्ये अनेक गोष्टी त्यांच्या कल्याणासाठी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही हा प्रयत्न केला की आम्ही ज्या काही आता 3000, 2000 गायी आणि 2000 म्हशी, हे ज्या काही म्हशी आणि गायी आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्याला 50% अनुदान देणार आहोत, ह्या पर राज्यातून आपल्या राज्यात आणायच्या, आपल्या राज्यातली नाही,
अच्छा,
दुसऱ्या राज्यातलं एक्सलंट beer,
दुसऱ्या राज्यातल्या आपण गायी म्हशी इकडं आणायच्या. त्यामुळे आपलं पशुधन वाढेल, आपलं दूध वाढेल आणि इथंच विक्री झाली असती, इथंच घेतले असते तर राज्यामध्ये वाढ झाली नसते. त्यामुळे हेतू आमचा आहे की पर राज्यातले जनावरं आपल्या राज्यामध्ये यावेत.
अगदी खरं आहे की त्या ठिकाणचं वाढणारं ब्रीड, त्या ठिकाणचं उत्तम पशुधन इथे आणून त्याचं संगोपन करायचं आणि इथल्या शेतकऱ्याची रोजची आय जी आहे म्हणजे इन्कम जे आहे, प्राप्तिकर जे आहे, तर तो वाढला पाहिजे आणि त्याचं अर्थार्जन वाढलं पाहिजे, यासाठी निश्चित प्रयत्न होत आहेत.
राईट, वाढवायचे.
पण या पशुधन एक्सपोमध्ये उमाप साहेब, एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की हे सगळं ब्रीड आपण आणायचं, पण त्याला जगवण्यासाठी लागणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांना आपण कसं सांगणार आहोत की हे तो पशुधन गीर गाईसारखी गाय आहे जी गुजरातमधनं आपण इकडे आणली, किंवा राजस्थानमधलं एखादं चांगलं ब्रीड असेल ते आपण गाईचं इकडे आणलं, पंजाबमधलं एखादं चांगलं ब्रीड असेल ते आपण इकडे आणलं, तर त्याला आपण पुढे कशा पद्धतीने मार्गदर्शन करणार आहोत?
तीन बाबी महत्त्वाच्या आहेत, ब्रीडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट.
अगदी खरं आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे,
आणि चौथा जसा खांब माहितीचा असतो तसा हेल्थकेअर एक महत्त्वाचा भाग आहे. तर ब्रीडिंगच्या बाबतीमध्ये मगाशी जसं सांगितलं, 100% आपली जनावरं जी ब्रीडिंग पॉलिसी आहे त्याप्रमाणे आपण कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून त्यांना गाभण केली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्याचं गाय गाभण राहिल्यानंतर आपण तिच्या स्वतःची तिचे एक जबाबदारी, तिचं पोषण आणि त्याच्या पोटातल्या बाळाचं पोषण या दृष्टिकोनातून त्यांनी डॉक्टर जो सल्ला देतील त्याप्रमाणे केलं पाहिजे.
ration balancing.
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्यांनी स्वतः जागरूक राहिलं पाहिजे.
Animal dairy and fishery is nothing but ATM आहे.
ATM आहे.
7 दिवसाला पैसा देणारं कुठलंच डिपार्टमेंट नाही. ऊस लावा एका वर्षानं पैसा, पण आमचं रोज 7 नाही रोजच दुधाचं पैसे रोज, अंड्याचं पैसे रोज, मटणाचं पैसे रोजच.
इथं 7 दिवसात मिळते तुम्हाला, रोज मिळत आहेत.
मग सर्वात डिपार्टमेंट टॉप कुठला आहे? ॲनिमल डेअरी आणि फिशरी.
अगदी खरं आहे.
मला एक दुसरा एक मुद्दा सांगायचा, 5 कोंबड्या एखाद्या कुटुंबाला जगू शकतात. एक कोंबडी 25,000 रुपये वर्षाला देऊ शकते. 5 कोंबड्याचे झाले 1.25 लाख. आता परत मला प्रश्न येतील, की हे बाबा 1.25 लाख सांगतोय कसा. तर ही एक कोंबडी सर्वसाधारणपणे 125-150 अंडी दिली तर त्या प्रत्येक अंडी जसं प्रत्येक महिन्याला त्याच्यापासून पिल्लं काढले, म्हणजे 20 अंडी समजा महिन्याला झाली किंवा 15 अंडी झाली, 15 अंडी बसवली, 15 पिल्लं तयार झाली, त्याच्यातले 80% जगली, 12 जिवंत राहिली, 12 पिल्लं काही दिवसांनी त्याच्यातलं मेल फिमेल आले, मेल विकून टाकले, ही अंडी त्यांची तयार झाली, त्याच्यापासून परत अंडी जशी पैदा होतील तशी बसवली.
बरोबर.
25,000पेक्षा एक पैसुद्धा तुम्हाला कमी मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हे भरपूर याच्यामधनं गोष्टी येऊ शकतात. म्हणजे शेतकऱ्यांना खरं तर या सगळ्या बाबी लक्षात घेण्यासारख्या आहेत आणि जी माहिती आत्ता इथे तुम्हाला मिळते यापेक्षा अधिक पटीने माहिती महाएक्सपोमध्ये तिथं समोर प्रात्यक्षिक रूपाने बघायला मिळेल की नेमकं असतं कसं आणि आपल्याला करायचं आहे कसं. मला खोतकर साहेब, एक मुद्दा मगाचपासून आपण कोंबड्याच्या संदर्भात बोलतोय की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तुम्ही पालकमंत्री म्हणून काम करतात, तर तिथे कडकनाथसारखा ब्रँड आहे. म्हणजे कडकनाथ कोंबडी आज त्याचं चिकन जे आहे इतर कोंबड्यांच्या तुलनेमध्ये महागडं आहे आणि तिथून होणारा व्यवसाय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उस्मानाबादी शेळी. उस्मानाबादी शेळीचं ब्रीड परदेशामधली लोकं म्हणतात आमच्याकडे पाठवून द्या, आम्ही त्याचं संगोपन करून मोठं करू. तर आपल्या शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी या दोन गोष्टीची कशी मदत होणार आहे?
मुळामध्ये अलीकडच्या काळामध्ये हा कडकनाथ जो प्रकार आहे हा अलीकडच्या काळामध्ये खूप प्रसिद्ध झालेला आहे. बाहेरच्या राज्यातून आपण हे ब्रीड आणलं आणि आता आपल्या राज्यामध्ये अनेक शेतकरी कडकनाथच्या संदर्भामध्ये आता कामाला लागलेले आहेत आणि त्यातून त्यांच्या संसाराला हा आधार या ठिकाणी मिळू लागला आहे. त्यामुळं माझ्या डिपार्टमेंटचा हा पूर्णपणे प्रयत्न आहे की राज्यामध्ये पोएट्रीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजे आणि मग त्या संदर्भातली स्कीम, त्या संदर्भातल्या काही गोष्टी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. त्याचं वातावरण आम्ही तयार करतो, प्रशिक्षण देतो आणि शेतकऱ्याला आपण कडकनाथच्या संदर्भामध्ये जे काही मार्गदर्शन लागेल ते आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून करतो. दुसरी गोष्ट, उस्मानाबाद बकरी किंवा उस्मानाबाद बकरा हा आपल्या राज्यामध्ये तर सर्वात टॉपचा नंबर 1चा आहे.
खरं आहे.
एकतर उस्मानाबादची बकरी 3-4 पिल्ल्याला जन्म देते एका वेळेला, वर्षातून 2 वेळेस ती वेते.
हो,
त्यामुळं मला असं वाटतं की बाकी जाती ज्या आहेत ते कधी काही जाती एक एक वेळेसच पिलाला जन्म घालतात, पण उस्मानाबादची शेळी ही वर्षातून 2दा पिलाला जन्म घालते आणि संख्याही जास्त असते, 2च्या पुढं संख्या त्या ठिकाणी असते, कमीत कमी 2 तरी पिले त्या ठिकाणी दिले जातात, मग 3 असतील, कुठे 4 असतील.
संख्या जास्त जन्माला येतात.
त्यामुळं उस्मानाबाद शेळीचा मी तर काही खात नाही नॉनव्हेज, परंतु जे काही खाणारे लोक आहेत ते सांगतात की खूप चांगल्या पद्धतीची चव आहे, एक विशिष्ट प्रकारची चव आहे त्या उस्मानाबादच्या बकऱ्याला किंवा बकरीला त्या ठिकाणी आहे. त्यामुळे उस्मानाबादचं बकरा म्हटलं की बाजारामध्ये अधिक मागणी आहे. त्यामुळं निश्चितपणे आमचा विभाग या संपूर्ण बाबीवरती लक्ष ठेवून आहे आणि चांगल्या पद्धतीनं प्रोत्साहन या ब्रीड वाढवण्यासंदर्भात करतोय आम्ही.
मगाचपासून आपण अनेक गोष्टींचा उल्लेख करत असताना उपक्रम, योजना याची माहिती देतोय.
पण जसं मगाशी जानकर साहेब आपण म्हणालात की खेड्याकडे चला, महात्मा गांधींनी सांगितलं की शहरापासून आता खेड्याकडे चला, इथे जास्त गर्दी नका करू. तर आपली जी तरुणाई आहे या तरुणाईविषयी मला विचारायचं आहे की एखाद्या व्यक्तीकडं गावाकडं उत्तम शेत आहे, पण त्या शेतामध्ये जसं मगाशी ऊसाचा उल्लेख झाला की वर्षानुवर्ष एकच पीक पद्धती आम्ही राबवतोय, ऊसच घेतोय, किंवा कापसाचा उल्लेख झाला, मी सोयाबीन लावलं म्हणून तुम्ही सगळ्यांनी सोयाबीन लावायचं, त्यांनी तुरीचं उत्पादन घेतलं म्हणून सगळे, आणि मग बाजारात आल्यानंतर अपेक्षित असा भाव मिळत नाही. आणि जसं मग ॲनिमल हजबंडरी हा विभाग ATM आहे, आत्ता पिकवा आत्ताच विका आणि तिथंच कमवा, अशा पद्धतीचा हा विभाग असताना याच्यातल्या योजना फिश पॉन्डसारखी योजना असेल तर ती का राबवायची नाही? या तरुणांना आपण प्रेरित करून जर तो उद्योगाकडे वळीत केलं तर तो नोकरीपेक्षा ह्याच्यात दुपटीने कमवू शकतो.
मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपला मुलगा डॉक्टर, इंजिनियर, रिपोर्टर, पत्रकार बनला तर त्यानं ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे की मी रोजगार मागणारा न बनता रोजगार देणारा बनू शकतो.
देणारा बनला पाहिजे,
फॉर एक्झाम्पल, अर्जुनराव खोतकरांचा चिरंजीव आहे, त्यांच्याकडे 200 एकर जवळजवळ ह्याची बाग लावली त्यांनी, डाळिंबाची आणि द्राक्षाची बाग लावली. त्याच बाजूला जर त्यांनी तिथं फिश पॉन्ड टाकला आहे आणि एका बाजूला जर गोटरी टाकली, एका बाजूला पोल्ट्री टाकली, तर तिथं काय करतो तो 100 माणसाला रोजगार देऊ शकतोय. 100 माणसाला रोजगार देणारा तयार होतोय. टेम्पोवाला येतोय, अंडी विकणारा येतोय, अंडी घ्या खरेदी करणारा येतोय. आणि आज तर आम्ही असा ॲप डेव्हलप करतोय की कुठं अंड्याचा दर जास्त आहे, कुठं चिकनच्या मीटचा दर जास्त आहे, ते देखील त्याला घर बसल्या माहिती मिळेल.
म्हणजे त्यांनी तिथे जाऊन ते मार्केट आपलं साधावं.
हा, ती जर त्याच्यावर जर इंटरनेटवर चेक केलं तर त्याला समजणार सर्व, किंवा कुठं कुठं दर मिळतोय कुठल्या जनावराला जास्त, ती देखील माहिती मिळणार आहे. आता ते देखील ॲप आम्ही ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटने डेव्हलप केलेलं आहे.
अगदी खरं आहे की याच्या जोडीने खोतकर साहेब पर्यटन म्हणून की अशी स्थळं आपण निर्माण केली, सगळी पशुधनाची संवर्धन करणारी स्थळं निर्माण केली आणि शहराकडं जो वर्ग पर्यटनासाठी म्हणून आसुसलेला आहे तो आता ॲग्रो टुरिझमकडे वळायला पाहतो. मग त्या ॲग्रो टुरिझमच्या बरोबरीने जर अशी ठिकाणं आपण डेव्हलप केली तर ॲक्वा टुरिझम पण आहे.
ॲक्वा टुरिझम बी आहे ना आमचं, ॲक्वा टुरिझम.
तर ही स्थळं डेव्हलप केल्यानंतर निश्चितपणे त्याच्या मनामध्ये जागृती निर्माण होईल की माझ्याकडेही शेती आहे, तर मी नुसतं पारंपरिक पिकं घेण्यापेक्षा हे मी करणार आहे. तर महाएक्सपोमधनं हीच सगळी माहिती आपल्याला अधिक मिळू शकते.
अर्थातच 100%. मुळात हेतूच हा आहे की शेतकऱ्यांच्या आणि आम जनतेच्या मनामध्ये या संदर्भामध्ये ज्या काही सुप्त भावना जनावरांच्या प्रती आहेत त्या भावना पुढे येणं. आणि शेवटी आम्ही सर्व शाळेतले विद्यार्थी बोलवणार आहेत.
बरं,
पंजाबमधले कुठली गाय, हरियाणामध्ये कुठली गाय, हरियाणातला कुठली रेडा आहे, हे बघण्यासाठी ही सर्व शाळेतली मुलं जेव्हा येतील आणि त्यांना जेव्हा कळेल की ही जनावर आमची संपत्ती आहे, हे आमचं वैभव आहे, हे जतन केलं पाहिजे.
हे जतन केलं पाहिजे.
आणि मला असं वाटतं की निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचा एक इम्पॅक्ट त्या कोवळ्या मुलांच्या मनावरती त्या ठिकाणी होणार आहे.
अगदी
या पशु प्रदर्शनानंतर हे पशुच्या बद्दलचं वातावरण पूर्णतः महाराष्ट्रातलं बदलून जाईल. एक गोडी निर्माण होईल, पशुधन आमच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल, पशु पर्यटन वाढेल, गावागावात अशा प्रकारचे क्लब उभं राहतील.
अगदी खरं आहे. पण उमप साहेब, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न याच्यातला की दुष्काळ आला की शेतकरी चारा नाहीये म्हणून त्याच्याकडचं पशुधन विक्रीला नेतो.
बरोबर आहे,
हेच पशुधन त्याच्या घरात कायमस्वरूपी राहिलं पाहिजे जिथपर्यंत त्याचं आयुष्य आहे त्या पशुधनाचं, त्याच्यासाठी त्या शेतकऱ्याला आपण कसं प्रोत्साहित करणार आहोत?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हां, म्हणजे म्हणून सांगितलं की त्याच्याकडचं क्षेत्र किती आहे. पशुधनासाठी त्यांनी किमान 20% क्षेत्र काढून ठेवलं पाहिजे.
बरोबर.
पहिलं तत्व त्या लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, मुबलक हिरवा चारा आला, पण तो हिरवा चारा जसंच्या तसा आपण ठेवू शकत नाही. उन्हाळ्यामध्ये नुसत्या कोरड्या चाऱ्यावर पशुधनाला ठेवावं लागतं. मग हा उन्हाळ्याच्या वेळेस जो हिरवा चारा त्याला पाहिजे तो हिरवा स्वरूपात जर ठेवायचा असेल तर त्याला मुरघास तयार केला पाहिजे.
हो,
म्हणून मुरघास तयार करण्याचं तंत्र तिथे प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन वगैरे करून वेगवेगळ्या कार्यपद्धती आहेत त्या समजावून सांगून हे करायचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे.
दाखवलं जाणार आहे.
त्याच्या पलीकडे अतिशय आलं आम्ही त्या ठिकाणी हायड्रोपॉनिक
हां, हे तंत्र देखील
की 10-12 दिवसामध्ये चारा निर्मिती कसा करू शकू हे दाखवतोय, नंतर आजोलाचं दाखवतोय. म्हणजे हे शेवटी प्रात्यक्षिक आणि त्याच्यापासून काय घेणार या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
अगदी खरं आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी जी खरं तर उत्सुकता आहे की काही मुद्दे तुम्ही निश्चित सांगितले, तर शेवटी काय आवाहन कराल? दोघंही मंत्री महोदयांना विचारतो, आपलं आव्हान शेतकऱ्यांसाठी.
बळीराजाला एवढीच विनंती करतो की शाश्वत प्रगती करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या प्रदर्शन पाहण्यासाठी आपण आपलं पशुधन वाचवण्यासाठी आपण जालन्याला यावं असं नम्र आवाहन करतो.
खोतकर साहेब,
पशुधनाच्या उन्नतीसाठी या जालन्याला अत्यंत देखणं असं शिबिर जालन्यामध्ये 2, 3, 4 फेब्रुवारीला ठेवलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री येतात, राज्यपाल येतात, तुम्हीही या.
उमप साहेब.
लक्षात ठेवा, 2 फेब्रुवारी, 3 फेब्रुवारी, 4 फेब्रुवारी निश्चित जालन्याला यायचं आहे.